Samarth furniture and mall, प्रत्येक राजकुमारीसाठी आईवडिलांची माया असलेलं फर्निचर. खास लग्न बस्त्यासाठी 31,000 रुपयांपासून पॅकेज सुरू. 22 नोव्हेंबर 2020 ते 20 जानेवारी 2021 या कालावधीमध्ये बुकिंग करणाऱ्या दोन भाग्यवान जोडप्यांना दुबई ट्रिप अगदी मोफत. पत्ता: शाखा नंबर 1, फ्लोरा टाउनशिप समोर, सह्याद्री मोटर शेजारी, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 9850696463 आणि 9284257619. Sangamner तालुक्यातील आनंदवाडी परिसरामध्ये नाशिक पुणे महामार्गावर होंडा सिटी कारनं एका ऊस घेऊन जात असणाऱ्या ट्रॅक्टरला जोराची धडक दिली. तर या धडकेमध्ये होंडा सिटी कारचा चालक धीरज देशमुख, राहणार नागपूर, हा गंभीर जखमी झालाय. नाशिक पुणे महामार्गावर लॉकडाऊननंतर अपघातांची संख्या वाढताना पाहायला मिळतीये. होंडा सिटी कारच्या जखमी चालकाला उपचारासाठी संगमनेरच्या खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. तर अपघात झाल्याचं समजताच महामार्ग पोलीस आणि नागरिकांच्या मदतीनं जखमी चालकाला बाहेर काढत दवाखान्यामध्ये हलवण्यात आलंय. मात्र यामध्ये होंडा सिटी कारचं मोठं नुकसान झालंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.